सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्ती, दत्त भक्ती केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात, जीवन सुखी समाधानी बनतं. आपल्या मनातील ज्या ज्या इच्छा असतील त्या पूर्णत्वात नेण्याचं काम कृपा दत्तरूप करत असतात. दत्तरूपांची भक्ती करताना काही नियमांचं पालन आपण करायला हवं, काही पथ्य आपण पाळायला हवी. आपणास जर दत्तगुरूंच्या स्वामींच्या मंदिरात जायचं असेल, दर्शन घ्यायचं असेल तर दुपारी 2:30 नंतर जाऊ नका. दुपारी 2:30 पूर्वीची वेळ ही दत्तरूपी दर्शनासाठी योग्य, उत्तम आणि फलदायी मानली जाते. तसेच संध्याकाळी 4 नंतरची वेळसुद्धा दत्तरूपी दर्शनासाठी उत्तम फलदायी मानली जाते. या मंदिरात औदुंबराचे झाड असेल अशा मंदिरात जाणं अतिशय शुभ मानलं जातं. तुम्हाला जर दत्तगुरू महाराजांकडं, श्री स्वामी समर्थ महाराजांकडं काही मागणं मागायचं असेल तर तुमच्या मनातील इच्छा बोलून दाखवायची असतील, तुमचे संकट सांगायचे असतील, महाराजांकडं प्रार्थना करायची असेल तर सर्वोत्तम वेळ ही अभिजित मुहूर्ताची मानली जाते. अभिजित मुहूर्तात जे काही तुम्ही मागाल ते सर्व काही दत्तरूपी महाराज तुम्हाला नक्की देतात, तसे प्रारब्ध घडवून आणतात आणि सर्व इच्छेनुसार मागणं इच्छा पूर्ण करतात. तुम्हाला अभिजित मुहूर्त काय आहे माहीत नसेल तर सकाळी 11:45 ते 12:15 हा जो अर्धा तासाचा कालावधी, सकाळी 11:45 ते 12:15 ही जी वेळ आहे यालाच अभिजित मुहूर्त असं म्हणतात. आणि या वेळेमध्ये जर आपण मंदिरात जाऊन दत्तरूपी महाराजांकडं काही मागणं मागितलं, आता तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं आणि तुम्ही देवघरात जरी तुपाचा दिवा अगरबत्ती लावून दत्तरूपी महाराजांकडं, म्हणजे स्वामी महाराजांचा फोटो असेल, दत्तगुरू महाराजांचा फोटो असेल, त्यांच्यासमोर बसून जरी आपली इच्छा व्यक्त केली, मागणं मागितलं, आपली समस्या सांगितली, इच्छा व्यक्त केली तर 100%, 101% ती इच्छा मागणं नक्की दत्तरूपी महाराज पूर्ण करून नेतात, समस्या दूर करतात. दत्त संप्रदायांमध्ये जेवढे काही अवतार झालेले आहे, मग दत्तगुरू महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गजानन महाराज या प्रत्येक अवतारांच्या मंदिरात तुम्ही याच नियमांचं पालन करा, याच वेळी मागणं मागा, तुम्हाला नक्की फायदा होईल, फलदायी ठरेल, नक्की लाभ होईल तुम्हाला. या मागचं कारण जाणून घ्यायचं असेल तर जो हा अभिजित मुहूर्त आहे, या अभिजित मुहूर्तावर दत्त महाराज स्वतः भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडलेले असतात आणि म्हणून स्वतः भिक्षा मागायला बाहेर पडलेले दत्त महाराज आपल्याला काय देणार अशा विचाराने भूत प्रेत पिशाच असतील, ज्या काही वाईट नकारात्मक गोष्टी असतील, या योनीतील कुणीही महाराजांजवळ येत नाही. दत्त महाराजांना सर्वजण समान आहेत. मानव असो, भूत असो, पिशाच, कुणामध्येही फरक करत नाही. प्रत्येकाचं मागणं पूर्ण करतात. आणि म्हणून ज्यावेळी दत्त महाराज स्वतः भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडतात त्यावेळी त्यांच्याकडं भूत प्रेत पिशाच यापैकी या योनीतील कुणीही येत नाही. आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर दत्तरूपी महाराजांकडं, स्वामी महाराजांकडं काही मागितलं तर आपल्याला चांगल्या गोष्टींचा आशीर्वाद, आपल्या इच्छा पूर्ण होण्याचा आशीर्वाद, वरदान प्राप्त होत असतात. आपल्याला तसे लाभ होतात. म्हणून आपण दर्शन घेताना, मागणं मागताना या नियमांचं पालन नक्की करावं. काही लोक बऱ्याच वेळा बोलतात, आम्ही देवांकडे हे मागतो ते मागतो, आमचं मागणं पूर्ण होत नाही, आमच्या इच्छा पूर्ण होत नाही. म्हणून या नियमांचं पालन अवश्य करा. प्रकाश होण्यासाठी सूर्याचं उगवणं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी काही मागणं मागायसाठी तुमची समस्या मांडायची आहे तर त्यावेळीसुद्धा ही वेळ पाळणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला काही मागणं मागायचं असेल, आता स्वामी महाराजांचा प्रकट दिवससुद्धा आलेला आहे, तर तुम्हाला काही मागणं मागायचं असेल तर या अभिजित मुहूर्तावर नक्की मागून बघा. 101% सांगते, तुमची सर्व इच्छा दत्तगुरू महाराज, स्वामी महाराज, गजानन महाराज नक्की पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.